हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, जगातील सर्वात मोठ्या जंगलांपैकी एक म्हणजे दक्षिण अमेरिकेतील अमेझॉन जंगल. हे जंगल प्रचंड मोठ्या भूभागावर पसरलेलं आहे. या जंगलात 35 लाख किड्यांच्या प्रजाती आहेत. याशिवाय हजारो प्रकारची झाडे झुडपे आणि जवळपास 2000 पेक्षा जास्त पशुपक्ष्यांच्या जाती या जंगलामध्ये राहतात. अमेझॉनचं जंगल म्हणजे गुपितांचा खजिना आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमेझॉन जंगलाबद्दल 10 महत्वाची तथ्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिलं आहे, अमेझॉन जगातील सर्वात मोठं उष्णकटिबंधीय जंगल आहे. ते 55 लाख चौरस किलोमीटर पेक्षा अधिक भागात पसरलेलं आहे. या जंगलाचा आकार ब्रिटन आणि आयर्लंड सारख्या देशांच्या 17 पट आहे. इतका मोठा आकार असल्यामुळेच हे जंगल जगातील 20% ऑक्सिजनची पूर्तता करते. दुसरं आहे, दक्षिण अमेरिकेत असलेल्या या जंगलाच्या सीमा 9 देशांना लागून आहेत. यात Brazil, Ecuador, Peru, Bolivia, Colombia, Venezuela, Guyana, Suriname आणि फ्रेंच गुयानाचा समावेश आहे. या जंगलाचा 60% भाग हा ब्राझीलमध्ये आहे. तिसरं आहे, या जंगलाच्या उत्तरेला अमेझॉन नदी वाहते. ही नदी म्हणजे शेकडो पाण्याच्या प्रवाहाचा विस्तीर्ण जालं आहे. या नदीचं जालं तब्बल 6840 किलोमीटर पर्यंत पसरलेलं आहे. असं असलं तरी यावरून काही वादही आहे. अनेक संशोधकांच्या मते सर्वात मोठी नदी ही नील नदी आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची नदी अमेझॉन आहे. चौथं आहे, 2007 मध्ये मार्टिन स्ट्रेल नावाच्या एका व्यक्तीने संपूर्ण अमेझॉन नदी पोहून पूर्ण केली होती. यासाठी त्याला जवळपास 66 दिवसांपर्यंतचा वेळ लागला. दर दिवशी तो 10 तास पोहत होता. पाचवं आहे, अमेझॉनच्या जंगलात जवळजवळ 400 ते 500 प्रकारच्या जमातींचे आदिवासी लोक राहतात आणि यापैकी बऱ्याच जमाती अशा आहेत ज्यांचा बाहेरच्या जगाशी काहीही संबंध नाही. सहावं आहे, अमेझॉनची एक विशाल आणि समृद्ध इकोसिस्टम आहे. इथे जवळपास 40,000 वनस्पतींच्या प्रजाती, 1300 पक्ष्यांच्या प्रजाती, 3000 प्रकारचे मासे, 430 प्रकारचे स्तनधारी आणि 25 लाख प्रकारचे कीटक राहतात. सहावं आहे, या जंगलात सर्वात धोकादायक प्राणीही राहतात. यात नदीत आढळणारी इलेक्ट्रिक ईल, मांस खाणारे पिराना मासे, अॅनाकोंडासारखे विषारी साप, बेडकं, जगवार आणि काही सर्वात जास्त विषारी प्राण्यांचा समावेश आहे. सातवं आहे, अमेझॉनच्या जंगलात एक असा मासा आहे जो इतर माशांना फस्त करतो. त्या माशाची लांबी जवळपास 3 मीटर पर्यंत असते. या माशाच्या तोंडात आणि जिभेवर दोन्ही ठिकाणी दात असतात. आठवं आहे, जागतिक हवामान बदलाला नियंत्रित करण्यात निसर्गाच्या संसाधनांनी समृद्ध या जंगलाचं सौंदर्य तेवढंच प्रेमात पाडणारं आहे. याशिवाय हे जंगल नैसर्गिक संतुलन ठेवण्यासाठी देखील महत्वाचं आहे, कारण या जंगलातील वनस्पती हानिकारक कार्बन डायऑक्साईड घेऊन आपल्याला हवा असणारा ऑक्सिजन सोडतात आणि हे ऑक्सिजनचं प्रमाण जगाच्या एकूण ऑक्सिजनपैकी 20% आहे. म्हणून अमेझॉनला जगाचं फुफ्फुसही म्हणतात. नववं आहे, अमेझॉनच्या जंगलात झाडांची इतकी दाटी आहे की सूर्यप्रकाश सुद्धा जमिनीवर पडत नाही. नववं आहे, अमेझॉन जंगलात झाडांची इतकी दाटी आहे की काही भागात प्रकाशाची किरणे देखील जमिनीवर पडत नाहीत. या ठिकाणी पूर्ण वेळ अंधारच असतो. काही ठिकाणी झाडांची इतकी गर्दी आहे की जंगलात पाऊस जरी पडला तर त्या पावसाचं पाणी जमिनीवर यायला 10 मिनिटे लागतात. शेवटचं आहे, या जंगलामध्ये गुलाबी डॉल्फिन अस्तित्वात आहेत. गुलाबी डॉल्फिन, ज्यांचे अधिकृत नाव अमेझॉन नदीचे डॉल्फिन आहे, ते अमेझॉन नदीच्या खोऱ्यात आढळतात. हे प्राणी फक्त गोड्या पाण्यात आढळतात आणि यांची संख्या हजारोंच्या घरात असल्याचा अंदाज आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.